ओम नमः शिवाय, हर हर mhadev. भगवान bholenath आंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. देवांचे देव महादेवाला प्रदोष व्रत समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत साजरे केले जाते. त्यानुसार महिनाभरात दोनदा हे व्रत साजरे होते. एक कृष्ण पक्ष आणि दुसरे व्रत शुक्ल पक्षात पाळले जाते. या तिथीला महादेवांची विधिवत पूजा केली जाते. वैशाख कृष्ण पक्षातील प्रदोष व्रत चार जूनला आहे. मंगळवारी हे व्रत येत असल्याने याला bhompradoshvrat देखील म्हटले जाते. या तिथीला प्रदोष व्रत आणि महादेवाचे विधिवत पूजन केल्याने साधकाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून देखील मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने mhadev लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण करतात. आपण जर या दिवशी काही उपाय केले तर ते देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई देखील असते. पैसा आला तर तो स्थिर राहत नाही किंवा आला तर तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो, अगदी जिथे खर्च करण्याची गरज देखील नव्हते. मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, पैसा स्थिर राहण्यासाठी काय उपाय करावे, तसेच घरातील आजारपण दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर mhadev लिहायला विसरू नका. आता आपल्याला महादेवाची पूजा ही प्रदोष काळामध्ये करायची आहे. अगदी सायंकाळी सहा नंतर तुम्ही पूजा आणि सेवा करू शकता किंवा सायंकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी देखील महादेवाची पूजा केली तरी पण चालेल. आपल्याला पहिला उपाय करायचा आहे तो आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी. मग कोणतीही इच्छा असो, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा की जी खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल ती इच्छा देखील तुम्ही महादेवांजवळ मागू शकता. तर त्यासाठी आपल्याला काही सामग्री घ्यायची आहे. तर आपल्याला एक धतुरा घ्यायचा आहे, एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र घेताना कुठेही तुटलेले नसावे किंवा त्या बेलपत्राला फक्त दोनच पाने असेल असे बेलपत्र देखील घ्यायचं नाही. आपल्याला तीन पानाचं बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्याला मध्ये होल देखील नाही पाहिजे असे बेलपत्र तुम्ही घ्या. तसेच एक शमीपत्र घ्यायचं आहे, एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. आता हे तांदळाचा दाणा घेताना तो देखील तुटलेला नसावा, अख्खा जो तांदूळ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक सफेद फूल घ्यायचं आहे. मग सफेद फूल कोणतं पण तुम्ही घेऊ शकता, अगदी शेवंतीचं सफेद फूल घेतलं तरी पण चालेल. हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आपण जेव्हा पण महादेवाच्या मंदिरात जाता तेव्हा एक तांब्या भरून पाणी जरूर घ्यावे की ज्यामुळे mhadev अत्यंत प्रसन्न होतात. तुम्हाला जर कधी कोणती सेवा करायला जमत नसेल ना तर तुम्ही फक्त एक तांब्या भरून पाणी शिवलिंगावरती अर्पण केलं तरी पण mhadev तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. अगदी रोज जरी तुम्ही एक तांब्या भरून पाणी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलं तरी पण चालेल. तर आता आपल्याला या दिवशी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तसेच एक धतुरा, एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक तांदळाचा दाणा, एक सफेद फूल घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावरती आपण जल अर्पण करायचं आहे आणि आपण हे धतुरा, बेलपत्र, शमीपत्र हे सर्व एका हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्रिपुरारी हे शिवशंकरांचं नाव आहे, तर त्रिपुरारी नाव घेऊन आपण हे सर्व शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अगदी एक एक वस्तू तुम्ही अर्पण केली तरी पण चालेल. हे अर्पण केल्यानंतर आपण महादेवांकडे प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करा. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही महादेवांकडे मागायची आहे की जी पूर्णच होत नसेल ती देखील तुम्ही महादेवांकडे मागू शकता. किंवा घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील तर ते देखील तुम्ही महादेवांना सांगू शकता. त्यानंतर महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. असा अत्यंत साधा आणि सोपा उपाय तुम्ही या मासिक शिवरात्रीला करायचा आहे. आता ही सेवा झाली आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी. दुसरा उपाय करायचा आहे तो आता आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे की आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना नोकरीत यश मिळावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. प्रत्येक आईला वाटत असते की आपल्या मुलाची प्रगतीही व्हावी, त्याला कधीच कसलीच कमतरता ही भासू नये. तर आईने मुलासाठी हा उपाय केला तरी पण चालेल किंवा मुलीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला अकरा बेलपत्र घ्यायचं आहे, तसेच मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना ते कुठेही तुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. अगदी तुम्ही अकरा तांदूळ घेतले तरी पण चालेल. आता हे घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि आपण जे काही बेलपत्र घेतलेलं आहे त्या बेलपत्रावरती आपल्याला दोन कडेच्या पानावरती एका पानावरती नमः आणि एका पानावरती शिवाय लिहायचं आहे. तसेच मधले जे पान आहे त्यावरती आपल्याला ओम लिहायचं आहे. असेच तुम्ही अकरा पानांवरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे आणि हे सर्व आपल्याला चंदनाने लिहायचं आहे, कारण भगवान bholenathांना चंदन हे अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर मनोभावे ही सेवा केली तर तुमची जी काही इच्छा आहे ती mhadev नक्कीच पूर्ण करतील. आपल्याला अकरा पानांवरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे.
आता ही जी काही पाने आहे ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. अर्पण करताना आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र सोपा वाटत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि ही जी काही अकरा पाने आहे ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि त्यावरती आपल्याला अकरा तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर महादेवांकडे तुमची जी काही इच्छा आहे, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, खूप अडचणी अडथळे येत असतील तर ते तुम्ही महादेवांना सांगायचे आहे की त्यांना या क्षेत्रामध्ये यश पाहिजे. जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने महादेवांकडे मागा. बघा, mhadev खूप भोळे आहेत, ते तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. अगदी आईला जरी ही सेवा करणे शक्य नसेल तर मुलाने ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही आणि आपल्याला ही सेवा फक्त प्रदोष व्रताच्या दिवशीच करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.